जालन्यातल्या देवमूर्ती येथे जबरी चोरी करणारे दोन सराईत गुन्हेगार जेरबंद. आठ तासाच्या आत पोलिसांनी आवळल्या गुन्हेगारांच्या मुसक्या. कारवाईत सात लाख चौदा हजारांचा मुद्देमाल जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना तालुक्यातील देवमूर्ती येथे जबरी चोरी करणारे दोन सराईत गुन्हेगार जेरबंद. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. आठ तासाच्या आत पोलिसांनी दोन सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सात लाख चौदा हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. अकरा ऑगस्ट रोजी जालना तालुक्यातील देवमूर्ती येथे विठ्ठल चव्हाण यांच्या घरी भरदिवसा जबरी चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर चोरीच्या घटनेचा तपास करत असताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतले. अर्जुन सिंग छगन सिंग भोंड वय चोवीस वर्ष, राहणार गुरु गोविंद सिंग नगर जालना. सागर सागरसिंग फंट्यासिंग अंधरले उर्फ बावरी वय चोवीस वर्ष, राहणार हरिगोविंद सिंग रेसिडेन्सी सरस्वती मंदिराजवळ जालना अशी ताब्यात घेतलेल्या दोन जणांची नावं आहेत. जालना शहरातील कन्हैयानगर चौफुली येथे सापळा रचून पोलिसांनी दोघांना शिताफीने ताब्यात घेतले. सदर आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेली रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने, गुन्हा करताना वापरलेले हत्यार, गुन्ह्यात वापरले वापरण्यात आलेली चारचाकी वाहन असं एकूण सात लाख चौदा हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपींना पुढील तपासासाठी तालुका जालना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, राजेंद्र वाघ सोबत पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, रमेश राठोड, रामप्रसाद पवरे, भाऊसाहेब गायके, लक्ष्मीकांत आडेप, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, अक्कूर धांडगे, देवीदास भोजने, संदीप चिंचोले, धीरज भोसले, योगेश सहाणे, सर्व स्थानिक गुन्हा शाखा जालना व तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार चंद्रकांत माळी, लक्ष्मण शिंदे, ग्रामीण वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधाकर नागरे, पोलीस अंमलदार विनायक चित्राल यांनी केलेली आहे.
काल तालुका पोलीस स्टेशन हद्दीत देवमूर्ती नगर येथे एक अ, दिवसात जबरी चोरीची घ- घटना घडली होती, ज्यामध्ये अ, काही लोकांनी एका व्यक्तीकडून कार आणि त्याच्या घराचे कॅश आणि गोल्ड वगैरे सगळा तो जबरदस्ती घेऊन गेले होते. लगेच आमची तालुका पोलीस स्टेशन आणि एल सी बीची टीम त्यामध्ये ॲक्टिव्ह झाली आणि आठ तासाच्या आतमध्ये पूर्ण शंभर टक्के मुद्देमाल रिकवर त्याच्यामध्ये केलेला आहे.
दोन आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहे. दोघे सराईत गुन्हेगार आहे. सात तारीखला म्हणजे चार दिवस अगोदर नागपूरमध्ये पण दरोडाची घटना याच आरोपींनी केलेली आहे आणि अमरावती, नागपूर, यवतमाळ तीन जिल्ह्यामध्ये ही वॉन्टेड होते. सगळे ठिकाणी दरोडा आणि रोबरीसारखे गुन्हे याच्यावर दाखल आहे. तसेच प्रत्येकवर पंचवीस ते तीस गुन्हे एवढे केसेस सर्वांवर रजिस्टर आहे. एक मोठा गँग जो की नागरिकांची सुरक्षासाठी मोठी हानी करू शकत होता, ते पकडण्यामध्ये आमची टीमला सक्सेस भेटली आहे.
सर, हिंदी में बताइए क्या.